त्या घनकचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी जो घोटाळा चाललेला आहे, त्यासाठी भीम आर्मीचे मदनजी बोरकर यांनी अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहे. त्यासाठी आम्ही शिवसेनेचे सर्व नगरसेवक आणि मनसेचे RPI Athawale गट आणि कवाडे गट बसून सर्व समर्थन देत आहे आणि याची सखोल चौकशी झाली पाहिजे.
गडचांदूर हे गाव सर्वांगीण विकासासाठी न गाजता घोटाळ्यासाठी गाजत आहे, असंच या ठिकाणी दिसतंय. भीम आर्मीचे प्रखर नेते आमचे मदनजी बोरकर यांनी मागील 5 महिन्यापासून गडचांदूर येथील समस्या प्रशासनासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. त्याच पद्धतीनं गडचांदूरचे CO, नगराध्यक्ष आणि शासकीय प्रशासकीय अधिकारी जे आहेत या तालुक्यातील सर्वांकडे मांडण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्याकडे यांनी जाती हेतू पुरस्पर दुर्लक्ष केलं हे या ठिकाणी दिसून पडतंय. म्हणून आज गडचांदूरमध्ये कोरोनाच नाही तर या ठिकाणी डेंग्यू मलेरियाचे प्रादुर्भाव वाढत आहे आणि हा जो प्रकार चाललेला आहे या प्रशासनाची हलगर्जीपणा, घनकचरा कचरा प्रकल्पाचा जो कंत्राटदार आहे आणि नगर परिषदचे कर्मचारी या ठिकाणी घोटाळ्यामध्ये सामील झालेले आहे, यांच्या विरोधामध्ये आज मदनजी बोरकर यांनी जो आवाज उचललेला आहे, या आवाजामध्ये आमचं सर्वांचं एकच म्हणणं आहे सर्वपक्षीय की या तात्काळ अधिकाऱ्यावर आणि त्या घनकचरा कंत्राटदारावर कारवाई झाली पाहिजे.
आहे तो रास्ता आहे तो करता त्याच्या मागण्या पूर्ण होतपर्यंत ते उठणार नाही, त्याला आमचा पाठिंबा आहे RPIचा.
आज श्री मदनभाऊ बोरकर यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आणि या उपोषणाकडे प्रशासन काही म्हणजे दुर्लक्ष करीत आहे. आणि ज्याप्रमाणे इथे बघितलं तुम्ही, आता थोड्या पहिले तहसीलदार आले होते, त्यांनीसुद्धा गांभीर्य लक्ष न देता फक्त चौकशी नेमू हा शब्द काढलेला आहे, पण नेमण्यात आलेली नाही. तर आमची मागणी आहे आणि उपोषण करत्याची सुद्धा हीच मागणी आहे की चौकशी लवकरात लवकर व्हावी आणि चौकशीसाठी लवकरात लवकर अधिकारी नेमण्यात यावे. तोपर्यंत ते उपोषणावरून उठणार नाही आणि त्यासाठी आमचासुद्धा पाठिंबा आहे. शिवसेना आहे, भारतीय जनता पार्टी आहे, आठवले गट, RPI आणि कवाडे गटसुद्धा आहे आणि मनसेसुद्धा आहे.
परंतु त्यावर कुठल्याही प्रकारची चौकशी केली नाही. त्यामुळे मदनजी बोरकर यांनी एक महिन्यापूर्वी परत आणखी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिले होते की 30 तारखेच्या आत सदर प्रकरणाची उच्च चौकशी करून दोषीवर कारवाई करण्याची मागणी केली, परंतु कुठल्या प्रकारची कारवाई न केल्यामुळे मदनजी बोरकर 30 तारखेला अन्नत्याग उपोषणासाठी बसले. त्या उपोषणाला भारतीय जनता पार्टी, शिवसेना, मनसे, RPIचे आठवले गट व कवाडे गट यांनी जाहीर पाठिंबा केला आहे व आज एक दिवसीय आम्ही लाक्षणिक उपोषण करत आहोत. तरी पण प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष देत नाही. कुठल्या प्रकारची मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी समिती नेमली नाही किंवा चौकशीसुद्धा लावली नाही. परंतु माननीय आज माननीय तहसीलदार साहेबांना इथे पाठवून त्यांना चौकशी करतो अशा प्रकारचं आम्हाला एक पत्र दिलं. परंतु उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे का जोपर्यंत मान्य जिल्हाधिकारी साहेब चौकशी समिती नेमत नाही तोपर्यंत मी इथून हटणार नाही, अशा प्रकारचं त्यांनी ठोस भूमिका घेतलेली आहे. त्यांच्या ठोस भूमिकेला आमचा पुरेपूर पाठिंबा आहे.